काय पाहणार आहे, डोके आणि पाय या चॅप्टरवरचा ए टू झेड प्रश्न या ठिकाणी पाहणार आहेत. पहा आता या ठिकाणी जर पाहिलं डोके आणि पाय हा जो काही विषय बघा हा प्रत्येक पेपरला आपल्याला पाहायला मिळत असतो. या ठिकाणी तुमचा मी एक मार्क डायरेक्ट पक्का करून टाकणार आहे बघा. आणि अशी काही शॉर्ट ट्रिक घेऊन आलोय बघा, तुम्ही डायरेक्ट उत्तर पाहिल्या पाहिल्या प्रश्न पाहिल्या पाहिल्या तुमचं डायरेक्ट उत्तर येऊन जाईल. तर आपल्याला एकच लक्षात ठेवायचंय बघा, पेन ड्राईव्ह, पेन ड्राईव्हचं एक सूत्र आहे बघा, म्हणजे ते शॉर्टकटमध्ये बघा पी म्हणजे काय बघा या ठिकाणी पाय आपण लक्षात ठेवायचं बघा, पाय बरोबर पी बाय टू वजा डी, डी म्हणजे काय या ठिकाणी डोके. आता डोके कसे असतात बघा, कोंबड्यात कोंबड्याला एकच डोकं असतं, कोणताही प्राणी घ्या त्यांना बघा एकच डोकं आहे बघा. त्याचबरोबर गाईला सुद्धा एकच डोकं असतं. गायींची संख्या कोंबड्याची संख्या हीच त्यांचे काय झालं बघा डोक्यांची संख्या सुद्धा झाली. समजलं? इथपर्यंत सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय बघा. पी बरोबर या ठिकाणी पाय, डी बरोबर डोके, बरोबर पी बरोबर पाय, डी बरोबर डोके. आता हा फॉर्म्युलानुसार आपण काय करणार आहे, इथून पुढचे सगळे गणित सोडणार आहेत पहा. आणि शक्यतो पोलीस भरतीला हेच पडत असतं, तर एक मार्क आपल्या या ठिकाणी कन्फर्म झाला. एकच सूत्र बघा सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवायचं आहे. आणि आपल्याला काय करायचंय, वह्या घेऊन बसायचंय पहा, वही घेऊन आणि पेन घेऊन एकदाच क्लास करायचा, परत बघा परत त्याच्याकडे पाहायचंच नाही, डायरेक्ट मग त्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या. समजलं? तर पहा आता या ठिकाणी पी बरोबर आपण या ठिकाणी पाय मानायचं आहे, P by two minus D एवढं सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बघा. सूत्र नाही, ट्रिक आहे. तुम्ही जर याला एक्स बरोबर असं जर सोडीत बसले तर तुमचा या ठिकाणी पाच मिनिटं जातील, परंतु ह्या टॉपिकने तुम्ही जर सोडलं तर तुमचं या ठिकाणी डायरेक्ट उत्तर निघन. तर पहा एका शेतामध्ये काही कोंबड्या आणि काही गायी आहेत, त्यांच्या पायाची संख्या ही किती आहे पहा दोनशे तीस आहे आणि डोक्याची संख्या किती आहे सत्तर आहे. आणि मित्रांनो हे पण लक्षात ठेवा, या सूत्राने नेहमी मोठा प्राणी म्हणजे चार पायाचा किंवा मोठं मोठे असतं बघा त्याचं डायरेक्ट या ठिकाणी संख्या निघते, मोठ्याची संख्या निघते या सूत्राने. समजलं? मोठा. आता या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट गायची निघल, कोंबड्याची विचारली तर सत्तर मधून बघा येणारे जे काही अं, गाय आहेत बघा त्या वजा केल्यानंतर आपल्या या ठिकाणी कोंबड्या निघतात. समजलं? तर एकच सूत्र लक्षात ठेवायचं आहे, P by two minus D. तर पहा आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये किमती भरायच्या आहेत. तर लक्षात ठेवा शेतामध्ये कोंबड्या आणि गायी आहेत बघा, पायांची संख्या किती दिली, पायांची संख्या या ठिकाणी दोनशे तीस या ठिकाणी त्यांच्या टांगड्या आहेत पहा किती आहे दोनशे तीस. मग टांगड्या भागिले दोन बघा, पाय या ठिकाणी मांडून घेतले आपण असे आणि त्याला भागिले दोन, वजाबाकीमध्ये डोके करायचे, डोके किती आहेत बघा सत्तर आहेत. आता याचं डायरेक्ट सोडवल्यानंतर आपलं डायरेक्ट फायनल आन्सर येईल पहा. मग याला भाग देऊ आपण, बे एक बे बरोबर पुन्हा बे एक बे, याच्यामधून दोन वजा केले खाली राहिला एक, खाली राहिले दहा, मग बे पंचे दहा, म्हणजे या ठिकाणी भागाकार किती आला एकशे पंधरा. किती आला एकशे पंधरा. याच्यामधून आपल्याला एकशे पंधरा मधून काय करायचं आहे सत्तर वजा करायचं, मायनस सत्तर. बघा तर आपल्या डायरेक्ट या ठिकाणी गायींची संख्या येऊन जाईल. मग पाचातून शून्य गेला किती राहिले पाच राहिले बरोबर, अकरातून सात गेले किती राहिले तर अकरातून सात गेले, राहिले बघा आपल्या या ठिकाणी चार, म्हणजे पंचेचाळीस या ठिकाणी आपल्या गाय आल्या, पंचेचाळीस गाय आल्या. आपल्याला जर कोंबड्या विचारल्या तर कोंबड्या किती पहा. मग आपल्याला सत्तर मधून जर आपण पंचेचाळीस वजा केली, सत्तर मधून पंचेचाळीस गेले बघा, दहातून पाच जा, शून्यातून पाच जात नाही म्हणून हातचा घेतला, या ठिकाणी दहा झाले, दहातून पाच गेले किती गेले राहिले पाच राहिले, हातचा घेतलेला दिला. सातातून पाच गेले किती राहिले पहा या ठिकाणी दोन राहिले. तर लक्षात ठेवा पंचवीस या ठिकाणी आपल्या कोंबड्या आलेल्या आहेत. पहा पंचवीस काय आल्या, कोंबड्या आल्या आहेत, कोंबड्या आल्या आहेत. समजलं? आता या ठिकाणी पी बाय टू चं या ठिकाणी सूत्र आहे, वापरलेलं आहे. समजलं? पुढचा प्रश्न घेऊ, अजून तुमचा या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल. घ्या आता या ठिकाणी बघा काय आहे, एका प्राणी संग्रहालयामध्ये काही हरण, बघा हरणाला किती चार पाय असतात आणि मोर आहेत. आता मोर आहेत, त्यांची एकूण संख्या किती पहा ऐंशी आहे आणि त्यांच्या पायांची संख्या किती पहा दोनशे आहे. तर मोरांची संख्या विचारली. आता आपलं जे काही सूत्र आहे बघा पी बाय टू वजा डी यांनी फक्त आपल्याला चार पायाची संख्या निघते. आता आपण बघू कसं काढायचं. तर आपलं हे जे काही फॉर्म्युला आहे बघा पेन ड्राईव्हचं, याला पेन ड्राईव्ह म्हणतो आपण, फक्त पायाखाली हाफ करायचे आणि त्याच्यातून डोके वजा करायचे. तर पायाची संख्या किती या ठिकाणी दोनशे, दोनशे काय आहेत बघा टंगड्या आहेत, त्याला भागाकारामध्ये दोन केलं, वजाबाकीमध्ये पहा त्यांची त्यांची एकूण संख्या म्हणजे त्यांची डोक्याची आणि त्यांची संख्या सारखीच असणार, वजाबाकीमध्ये ऐंशी. समजलं? मग दोनशेच्या अर्धी बघा याला भाग दिला बे एक बे, या ठिकाणी शंभर, मग शंभर मधून जर ऐंशी गेले तर वीस आपले या ठिकाणी काय आले हरण आले. वीस काय आले बघा हरण, लक्षात ठेवायचं वीस काय आलं हरण आले. तर आपल्याला विचारला काय मोर किती पहा, आता वीस हरण आहेत किती पैकी ऐंशी पैकी, मग ऐंशी मधून जर आपण वीस काढले, ऐंशी मधून वीस गेले तर साठ, साठ या ठिकाणी काय आले आपले मोर आले, साठ या ठिकाणी मोर आले. मग या ठिकाणी बघा साठ मोर आले आहेत. हरण जर विचारले असते तर वीस हरण आहेत, परंतु डायरेक्ट आपण या ठिकाणी वीस ला टिक मारणे करायचं. पेनड्राईव्हच्या सूत्राने नेहमी मोठ्या म्हणजे चार पायांची संख्या निघते, चार पायाचा प्राणी बैल असेल, हत्ती असेल, त्याच्याबरोबर जे असेल ते.